स्वर्गीय पंजाबराव देशमुख यांचे जन्मगाव पापळ येथून 7/12 कोरा यात्रेला आज बच्चू कडूंनी प्रारंभ केला. चला जमिनीवरचं ओझं उतरवायला एकत्र येऊया, असे आवाहन दिले आहे. तुम्ही तुमच्या राज्यात टॅक्स भरा, इकडे कशाला येता? एक्सवर पोस्ट करून वायझेड करणे बंद कर, नाहीतर हातात बांबू घेऊन वसंत मोरेंचा निशिकांत दुबेला दम. महाराष्ट्रातील शाळांमध्ये हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून निर्माण झालेल्या वादानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने मौन सोडलं आहे. भारतामधील सर्व भाषा समान असून सर्वच राष्ट्रभाषा आहेत. कोणतीही एक भाषा राष्ट्रभाषा म्हणून लादणं योग्य नाही, अशी भूमिका RSSच्या सुनील आंबेकर यांनी स्पष्टपणे मांडली आहे. रायपूरमध्ये झालेल्या संमेलनात ते बोलत होते. नोकरदार वर्गातील महिलांसाठी ठाणे पालिकेचे महत्त्वाचे पाऊल, मिळणार हक्काचा निवारा. नोकरीनिमित्त ठाणे मुंबई शहरात मोठ्या प्रमाणात पुरुषांच्या जोडीला महिलाही येत आहेत. या महिलांना राहण्याची माफक दरात व्यवस्था व्हावी, यासाठी ठाणे पालिका प्रशासनाने पाऊल उचलले आहे. विदर्भासाठी अलर्ट, जोरदार पावसाचा इशारा, तर कोकण विभागाला येलो अलर्ट मान्सून विभागाने दिला आहे. तर काही भागात मुसळधार पावसाची शक्यता.